आता प्रत्येक स्त्रीकडे भरमसाठ साड्या असतात, तिजोरी भरलेली असते अक्षरशः साडीने आणि एका साडीवर ॲटलिस्ट कमीत कमी 2 ब्लाऊज तरी शिवून घेतलेले असतातच. खरं खरं मनापासून सांगायचं हा, तुम्ही कधी असा विचार केलाय की आपल्याकडे एवढे भरमसाठ ब्लाऊज पडलेत आणि साडी सोडून आपल्याला हे ब्लाऊज वेगळ्या कोणत्या पद्धतीने ट्राय करता येतात किंवा या ब्लाऊजचाच वापर करून आपण एखादा वेगळा आणि नवीन लुक ट्राय करू शकतोय?
मला माहिती. का? का?
नसाल केला तर आजपासून तुम्ही विचार करायला सुरुवात करणार आहात याची गॅरंटी मी देते तुम्हाला.
आणि
मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजचे असे युनिक लुक सांगणार आहे. खरोखर सांगते, स्त्रिया नव्हे सगळ्या मुलीसुद्धा इथून पुढे ब्लाऊज घालायला सुरुवात करतील असं मला वाटतंय. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग, खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि अतिशय युनिक असणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचं नाही. हाय गाईज, नमस्ते. मी स्वप्निता आणि मी आठवड्याच्या बुधवारी आणि शुक्रवारी फॅशन, ब्युटी आणि लाईफस्टाईल या विषयांवरती व्हिडिओ बनवते. त्यामुळे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती अजूनपर्यंत नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सा व्हायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. पहिला लुक आहे तो style your blouse with blazers. आता तुम्ही म्हणणार काय खूळ लागलंय का काय हिला, अजिबात नाही. आपण एखादं ब्लाऊज ब्लेझरसोबत अतिशय जबरदस्त पद्धतीने स्टाईल करू शकतो. फक्त एकच अट आहे या गोष्टीला की जे ब्लाऊज आता स्त्रिया आपल्या मम्मी लोक असतील, काकू वगैरे ज्या लोक असतील ना, तर त्यांना सवय असते की पुढच्या बटनाचं ब्लाऊज ते शिवून घेतात. पण तुम्ही ना थोडंसं इथून पुढं जरा मागच्या बकल्सचे हुक असलेले किंवा बटन असलेले जे काही पॅटर्न असतील, पण थोडंसं मागं त्याला बटन्स हवेत, पुढं यायला नकोत बटन्स, कारण मग ते टिपिकल ब्लाऊजच दिसतं. आता क्रॉप टॉप जर तुम्ही बघितलात तर क्रॉप टॉप आणि ब्लाऊज यात इतका काही फरक आहे असं मला तर नाही वाटत. ऑलमोस्ट स्टाईल सेमच असते त्याची. मग असं जर तुमच्याकडे नवीन पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून घेतला असेल, एकच अट आहे की मागं त्याला हुक्स पाहिजेत, that's it. मग हे ब्लाऊज तुम्ही ॲज अ क्रॉप टॉप म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने वापरू शकता. काय करायचं, ब्लाऊज घालायचं, याला काही अट नाही, रंग असाच वापरायला पाहिजे किंवा एखादा टिपिकलच कलर पॅटर्न वापरायला पाहिजे. आता तुम्ही इथं बघू शकताय मी निवडलेला आहे खण फॅब्रिक आणि हे खरोखर ब्लाऊज आहे. माझ्या I think शॉर्ट्समध्ये मी घातलं होतं, तुम्ही बघू शकताय साडीवरती नेसलेलं मी, नऊवारी साडीवरती. तर असं हे खण फॅब्रिक असलेलं मी ब्लाऊज शिवून घेतलं होतं, माझ्या घरीच शिवलेलं होतं. आणि हे ब्लाऊज मी आत घातलेलं आहे ॲज अ क्रॉप टॉप म्हणून आणि त्यावरती मी चढवलेला आहे हा ब्लेझर.
होय. मला हा लुक एवढा आवडला, एवढा आवडलाय. आता मी याच्यासोबत पेअर केलेली आहे इथं रिब बूट कट जीन्स. तुम्ही फॉर्मल ट्राउझर्स विअर करू शकता, काहीसुद्धा अडचण नाही. आता मला याच्यावरती फॉर्मल ट्राउझर विअर करायची नव्हती, घालायची नव्हती, कारण मला पूर्ण फॉर्मल लुक नको होता. थोडंसं इंटरेस्टिंग मला काहीतरी बनवायचं होतं, म्हणून मी इथं रिब बूट कट आणि ब्लू कलरची जीन्स इथं स्टाईल केलेली आहे. तुम्हाला हवं असेल, आणखी एकदा सांगते मी, फॉर्मल स्ट्रेट फिट ट्राउझर्स येतात, टिपिकल ऑफिसला वगैरे जाताना वापरू शकता तुम्ही अशा पद्धतीच्या ट्राउझर्स, किंवा इंटरव्ह्यू वगैरे त्यावेळेस वापरल्या जातात शक्यतो या फॉर्मल ट्राउझर्स ज्या असतात त्या. पण कॉलेजला वगैरे काहीतरी इव्हेंट असेल आणि तुम्हाला काहीतरी नवीन दिसायचं असेल, वेगळं दिसायचं असेल, तर हा लुक तुम्ही एकदा ट्राय करू शकताय. मी खरोखर सांगते, सगळे लोक तुम्हाला नोटीस करणार. लिहून घ्यायचं, लिहून, सगळे म्हणजे सगळे, काहीतरी नवीन स्टाईल केलेले आहे आणि कुणाला कळतंय यार ब्लाऊज घातले का टॉप घातलाय. त्यामुळे हा लुक एकदा नक्की ट्राय करा. दुसरा लुक आहे तो म्हणजे style your blouse with cargo pants. Oh my god! कारण सध्या 2024मध्ये 23पासूनच कार्गो पॅन्ट्स एवढ्या ट्रेंडमध्ये आहेत, एवढ्या ट्रेंडमध्ये आहेत आणि चक्क त्या कार्गोसोबत सगळ्या गोष्टी पेअर करता येतात. मी ऑलरेडी कुर्तीचा एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला कुर्ती कार्गोसोबत स्टाईल करून दाखवली होती. लॉंग कुर्ती तर स्टाईल करता येते, शॉर्ट कुर्ती पण स्टाईल करता येते, पण इथून पुढं तुम्ही ब्लाऊजसुद्धा या कार्गो पॅन्टसोबत आरामात स्टाईल करू शकता. आता इथं तुम्ही बघू शकताय, अगेन सेम ब्लाऊज आहे. तुम्ही म्हणणार मग ते ब्लाऊज होतं, ही ऑफ शोल्डर कसं काय झालं? तर मी त्याला केलेलं आहे ऑफ शोल्डर. आता ब्लाऊज शक्यतो थोडंसं असं केलं ना की येतात खाली, काय अडचण येत नाही जास्त. तर तुम्ही अशा पद्धतीचे ब्लाऊज कोणताही अगेन पॅटर्न जर वेगवेगळे असतील, फ्लोरल पॅटर्न असेल म्हणजे त्याच्यावरती फुलं वगैरे असतील, जॉमेट्रिकल पॅटर्न असेल म्हणजे वेगवेगळे आयताकृती, त्रिकोणी, चौकोनी असे शेप आकार त्याच्यावरती बनलेले असतात. वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घ्या. मी इथं तुम्हाला ओळखायला सोपं जावं किंवा तुम्हाला एक आयडिया यावी यासाठी मी सेम ब्लाऊज शेवटपर्यंत कॅरी करण्याचं ठरवलेलं होतं. तरी तुम्ही बघू शकताय स्टाईलशी आपल्याला मतलब आहे. ब्लाऊज, फॅब्रिक, कापड, पॅटर्न कसलंही काहीही शिवून घ्या तुम्ही. त्याचे स्लीव असेच असायला पाहिजेत असं पण काही नाही, कसंही चालेल, ठीक आहे. आता वेगवेगळ्या पद्धतीचे व्ही नेक आहे, deep V neck, off shoulder blouse आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळतात. त्यानंतर बोट नेक आहे, बॅकलेस ब्लाऊज आहेत, बस्टियर टॉपसारखे ब्लाऊज असतात, वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल आहेत. एखादं ब्लाऊज तुम्ही घ्यायचं आणि अशा पद्धतीने कार्गोसोबत स्टाईल करायचं. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की वरचा कलर आणि त्या कार्गोचा कलर जो आहे त्याचं कॉम्बिनेशन थोडंसं चांगलं जमायला पाहिजे. आता कसंही घातलंय, आता निळ्या कलरचं मी ब्लाऊज घातले आणि त्याच्यावरती चॉकलेटी कलरची मी कार्गो घातली, ते फ्लॅट दिसतं, फ्लॅट डल लुक दिसतो. पण तेच कलर कॉम्बिनेशन जमायला पाहिजे. ब्लॅक कलरची जर कार्गो असेल, कोणत्याही कलरचा टॉप तुम्ही घालू शकता. व्हाईट कलरची कार्गो असेल, अगेन कोणताही कलरचा तुम्ही ब्लाऊज घातलात काहीसुद्धा अडचण नाही. पण ज्यावेळी तुम्ही एक वेगळ्या रंगाची, ब्लॅक अँड व्हाईट सोडून एक वेगळ्या रंगाची कार्गो किंवा बॉटम वेअर जेव्हा ट्राय करताना, तर त्याचं कलर कॉम्बिनेशन वरच्या टॉपसोबत, ब्लाऊजसोबत व्यवस्थितच जमायला पाहिजे, नाहीतर ओव्हरऑल लुक भयानक बेकार दिसतोय आणि तुमची पर्सनॅलिटीसुद्धा अतिशय डल आणि खूप म्हणजे खूप म्हणजे खूप बेकार दिसते. त्यामुळे असं थोडंसं स्टायलिश दिसण्यासाठी कलर कॉम्बिनेशन अतिशय गरजेचं आहे. आता दररोजच्यासाठी तुम्हाला जर युनिक आणि नवीन काहीतरी लुक ट्राय करायचा असेल ना, तर ब्लाऊज आणि जॅकेटचं कॉम्बिनेशन परफेक्ट आहे. आणि ज्यावेळी आपल्याला समजत नाही की यार माझ्याकडे कपडेच नाही आहेत घालायला, आज काय घालायचं, त्यावेळी जॅकेटसोबत टॉप्स जे आहेत ते शेवट शेवट भारी दिसतात, शेवट. मग मी इथं काय केलेलं आहे, अगेन सेम ब्लाऊज घातलेला आहे मी आणि जॅकेटचा कलर माझा थोडासा ग्रेइश होता, म्हणजे दगडी कलर होता, म्हणूनच मी ब्लॅक कलरची रिब पॅन्ट याच्यावरती निवडली होती. आता ही स्ट्रेट फिट आहे अगेन पॅन्ट, तुम्ही याच्यावरती कोणताही पॅटर्न निवडला तरी चालेल, बूट कट निवडू शकता, बलून पॅन्ट्स आहेत, कार्गोज, सगळ्या पॅन्ट अतिशय भारी दिसतात. आणि हे जे जॅकेट आहे ते अतिशय लूज फिट जॅकेट आहे, ते बॉक्सी जॅकेट आहे. ज्याचं बॉक्सी म्हणजे काय, ही शोल्डर लाईन आहे ना, ती इथं असते शोल्डर लाईन त्याची, आणि इथून स्लीव हातुपे जोडले जातात, त्याला बॉक्स स्लीव म्हणतात, ठीक आहे. तर अशा पद्धतीचं हे जॅकेट आहे आणि तुम्ही ओव्हरऑल जो लुक आहे तो इथं बघूच शकताय, खतरनाक दिसतो. आता आणखी एक महत्त्वाची टिप, मी ना मध्ये मध्ये थोड्याशा स्टायलिंग टिप्स देत आहे, जेणेकरून तुमचा ओव्हरऑल लुक जो आहे तो आणखी थोडा जास्त उठावदार आणि जास्त अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर जेव्हा आपण एखादे कपडे घालतो तर त्याच्यासोबत दोन आणखी महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलंच पाहिजे, अदरवाईज तुमचा ओव्हरऑल लुक खूप भंगार दिसतोय, मी खरोखर सांगते. पहिली महत्त्वाची गोष्ट आहे तुमची हेअरस्टाईल. आता तुम्ही माझे सुरुवातीचे लुक्स पण बघा, जसा ड्रेस घातलाय त्या पद्धतीने सूट होणारी एक छान हेअरस्टाईल तुम्ही करायची त्याच्यावरती. आता मी इथं बघू शकताय तुम्ही जॅकेट वगैरे व्यवस्थित सगळं घातलंय, पण मी हेअरस्टाईलच व्यवस्थित केली नाही आहे किंवा चांगले ॲक्सेसरीज दागिनेच घातले नाही आहेत, तर ते ओव्हरऑल लुक अट्रॅक्टिव्ह नाही दिसत. मग एक चांगलं उत्तम दागिने तुमच्याकडे असायला पाहिजेत. मी असं अजिबात म्हणत नाही की खूप महागडे दागिने असायला पाहिजेत, थोडेफार जे बेसिक्स आहेत, एक चांगलं नेक पीस किंवा तुमच्याकडे जर सोन्याची चेन असेल ती घालायला आवडत असेल ती घाला तुम्ही, छान इयरिंग्स घाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चांगली हेअरस्टाईल जी ओव्हरऑल लुकला अतिशय चांगल्या पद्धतीने फ्लॉन्ट करते, बॅलन्स करते आणि तुमची पर्सनॅलिटी मी खरोखर सांगते अतिशय पॉलिश आणि क्लासी लुक येतो. म्हणूनच या सगळ्या गोष्टींना एकत्र जेव्हा काम करतात अतिशय भारी दिसतात. पण यातली ना एखादी जरी गोष्ट तुम्ही टाळलात किंवा विसरलात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलात, तर तुमचा पूर्ण लुक जो आहे तो फ्लॅश होतोय, फ्लॅश. म्हणूनच कोणताही लुक असू दे, एक चांगला दागिना त्याच्यावरती असायला पाहिजे. मग तुम्हाला अंगठा घालायला आवडत असतील, घड्याळ ॲक्सेसरीजमध्येच येतं, घड्याळ घालायला आवडत असेल, त्याच्यावरती शूज कोणतं घालायचं, या सगळ्या गोष्टी बॅलन्स लुकमध्ये अतिशय जास्त कॉन्ट्रीब्युशन देतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही या सगळ्या गोष्टींकडे मनापासून लक्ष देताय, तुमचं जे आउटपुट आहे, एंड लुक, शेवटचा जो लुक आहे तो उत्तमच दिसतो. नेक्स्ट लुक आहे तो अतिशय पारंपरिक पद्धतीनेच आहे. एखाद्या चांगल्या कार्यक्रमासाठी तुम्ही ट्राय करू शकताय. Style your blouse with lehenga. आता लेहंगाचं जे कापड असतं, जे खास वरचं टॉप शिवण्यासाठी म्हणजे सेपरेट आलेलं असतं, त्यालाही ब्लाऊजच म्हणतात. त्यामुळे तुम्ही साडीवरचे जे तुमचे खास शिवून ठेवलेले ब्लाऊज आहेत ते ब्लाऊज तुम्ही एखाद्या लेहंगासोबत घालू शकता. आता मी या लेहंग्याची गंमत तुम्हाला सांगते. हा माझा खूप जास्त जर्द पिवळ्या रंगाचा एक लेहंगा आहे. I think मी 9वीला होते तेव्हा हा लेहंगा घेतला होता. माझ्या आत्याच्या मुलगीचं लग्न होतं त्यासाठी. आणि मी खरोखर मनापासून सांगते, मी तिच्या लग्नातच फक्त हा लेहंगा घातला होता. त्यानंतर आज तागायत मी एकदासुद्धा हा लेहंगा वापरलेला नाही आहे, कारण मी ह्याच्यावरचं ब्लाउजेस अजून शिवून घेतलं नव्हतं. मग ह्याच्यावरती मी जेव्हा पहिल्यांदा स्टाईल केलं होतं ते सुद्धा साडीचंच ब्लाऊज होतं, निळ्या रंगाचं ब्लाऊज होतं ते. आणि आत्ता मी जे स्टाईल केलं हे खण फॅब्रिकचं हिरव्या रंगाचं ब्लाऊज याच्यावरती ट्राय केलेलं आहे. आणि मग मी आत्ता विचार केला की यार मी किती मंद आहे, म्हणजे याच्या अगोदरसुद्धा ही बुद्धी मला सुचायला पाहिजे होती आणि मी याचा वापर करायला पाहिजे होता. पण इथून पुढे ऑब्व्हियसली मी करणारच आहे. मागं जे झालं ते झालं, आता काय उपयोग नाही आहे. मग अशा पद्धतीचे ब्लाऊज तुम्ही अशा रंगावरती, अशा लेहंग्यावरती, कपड्यांवरती आरामात पेअर करू शकताय. आता इथं पिवळ्या रंगाचा माझा लेहंगा आहे, मी हिरव्या रंगाचं ब्लाऊज घातलेलं आहे. आता हे एकदम कॉन्ट्रास्ट कलर आहेत जे अतिशय अतिशय भारी आणि एकमेकाला ना पूरक दिसतात. मग असे कॉन्ट्रास्ट कलरसुद्धा तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी आरामात घालू शकताय. असं काय विचार करायचं काम नाही की यार काय झँकी बँकी घातलंय, झँकी बँकी अजिबात दिसत नाही. अतिशय स्टँडर्ड लुक येतो. Trust the process. प्रोसेसवरती फक्त विश्वास ठेवा, अतिशय भारी आणि खुलून दिसतात. तर हिरव्या रंगाचा टॉप आहे, पिवळ्या रंगाचं बॉटम म्हणजे स्कर्ट आहे आणि त्याच्यावरती मी सगळे दागिने गुलाबी कलरचे घालण्याचा ट्राय केलेली आहे. आणि ज्या बांगड्या आहेत त्या अगेन मी हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत. मला हिरव्या बांगड्या घालायला फार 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 आवडतात. अतिशय भारी आणि खूप ॲडिशनल लुक तुमचा दिसून येतो. म्हणूनच मी हिरव्या रंगाचा ब्लाऊज होता म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या थोडासा एकसंधपणा लुकमध्ये एक मोनोटोनी यावी यासाठी या बांगड्या मी निवडल्या होत्या. खरं अनफॉर्च्युनेटली आमच्या घरात सगळ्यांची लग्न आता झालेली आहेत, माझं आणि माझ्या एका चुलत भावाचं सोडून. आता मला माहिती नाही की कोणाचं लग्न येईल, पण हा लुक मी नक्की नक्की ट्राय करणार आहे, कारण मला हा लुक फार म्हणजे फार आवडलेला आहे. आणि असं नाही चेष्टा केली, लग्न समारंभ सोडून तुम्ही कोणत्याही पारंपरिक सणाला, उत्सवाला घालू शकताय. खूप भारी आणि एक ट्रॅडिशनल लुक येतो, त्यामुळे एकदा तुम्ही अशा पद्धतीचा लुक नक्की ट्राय करा. नेक्स्ट पुढचा लुक आहे तो म्हणजे style your blouse with sharara pants. आता एक काळ होता शराराचा सुद्धा की त्यावेळी सगळे लोक फक्त शरारा विकत घ्यायचे. आता हा जो माझा शरारा आहे तो पेस्टल कलरचा आहे, पिस्ता कलरचा आहे आणि हा I think मी 2022ला घेतला होता माझ्या दादाच्या लग्नात आणि त्यानंतर मी याचा वापर अगेन अजिबात केलेला नाही आहे. आणि ह्यावरून मला मम्मीच्या एवढ्या टोमणं बोलणं खायला लागते ना की तू एकदा कपडे घेतलीस की ते तिजोरीत तसेच पडून राहतात, परत त्याचं घालायचं माहितीच नाही आहे तुला, मग कशाला घेऊन ठेवायचं, परत कपडे घ्यायचे नाहीत. तुमचीही मम्मी तुमच्यासोबत असं करत असेल ऑब्व्हियसली, माहिती आहे मला सगळ्यांच्या घरात सेम कहाणी असते. पण आता आपण डोकं लावलेलं आहे यार, आपण वेगवेगळे लुक रिक्रिएट करायचे आहेत आपल्या वॉर्डरोबमध्ये, कपाटामध्ये असलेल्या कपड्यांना घेऊनच. एक्स्ट्राचे पैसे घालायची काही गरज नाही आहे, पण नवीन लुक मात्र नक्की क्रिएट करता येतो. आता मी सगळीकडे हिरव्या रंगाचं ब्लाऊज कॉमन ठेवलं होतं, पण ते हिरवा रंग याच्यावरती चांगला दिसत नव्हता, म्हणूनच मग मी हे ब्लाऊज याच्यावरती निवडलेलं आहे. आणि ओव्हरऑल लुक वाव, जबरदस्त आणि एक इंडो वेस्टर्न लुक येतोय. म्हणजे ब्लाऊज पण घातले, शरारा पॅन्ट्स पण घातले आहेत, म्हणजे एक छान त्याला घेर आहे. माझ्या या शरारा पॅन्ट्सना ना खूप चांगल्या पद्धतीचा घेर आहे खाली. तुम्ही कोणतेही ट्राय करू शकताय. अगेन फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कलर कॉम्बिनेशन आणि ॲक्सेसरीज या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत तुमचा लुक बिघडवायला आणि तुमचा लुकला इम्प्रूव्ह करायला आणि काय म्हणू आपण त्याला फ्लॉन्ट करायला. म्हणून कलर कॉम्बिनेशन आणि ॲक्सेसरीजकडं थोडंसं लक्ष द्या, मी सारखं सारखं सांगते तुम्हाला. आता या ब्लाऊजला मी पेअर केलेला आहे माझ्या या पिस्ता रंगाच्या शरारासोबत आणि तुम्ही ओव्हरऑल लुक बघू शकताय किती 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 क्यूट, किती अट्रॅक्टिव्ह आणि किती युनिक लुक दिसतोय. आणि फॉर्च्युनेटली नशिबानं माझ्याकडे तो फुल स्लीवचा ब्लाऊज आहे. मला फुल स्लीवचे ब्लाऊज तर अतिशय आवडतात, खूप कम्फर्टेबल आहे आणि जेवढे मी लुक्स तुम्हाला आतापर्यंत दाखवले आहेत अतिशय कम्फर्टेबल आहे, कारण कम्फर्ट हा खूप महत्त्वाचा आहे जेव्हा तुम्ही कोणतेही कपडे घालता. जर आपण कपडे घातलोय आणि ते आपल्याला कम्फर्टेबलच नसतील, कसं तर गुदमरल्यासारखं होते, श्वास घ्यायला येईना व्यवस्थित, पब्लिकमध्ये लोकांच्यामध्ये जायला येईना, आपल्याला फिरायला येईना, तर अशा लुक्स रिक्रिएट करून काहीसुद्धा उपयोग नाही आहे. मग असे कपडे घालायचे कुठे, रूमपासून बाथरूमपर्यंत? अजिबात नाही. असे कपडे, अशी स्टाईल रिक्रिएट करता यायला पाहिजे जी आपण पब्लिकमध्ये बाहेर जाताना घालू शकतोय आणि एक कम्फर्ट आपल्यामध्ये असायला पाहिजे जेव्हा आपण असे कपडे घालतो, कारण कम्फर्ट आपसुकच कॉन्फिडन्सला बूस्ट करतो. आणि जेव्हा तुम्ही कॉन्फिडंट फील करता ना, चार जणांच्यात सगळे लोक फक्त आणि फक्त तुम्हालाच नोटीस करणार. त्यामुळे कपडे असेच निवडायचे ज्यामध्ये तुम्हाला भयानक कम्फर्टेबल वाटतं आणि खूप कॉन्फिडंट वाटतं. आता सगळ्यात शेवटच्या लुकसाठी तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि या कंपल्सरी आहेत, अदरवाईज हा लुक अजिबात चांगला दिसत नाही. पहिली गोष्ट आहे, तुम्हाला सेम कलरच्या ब्लाऊजसोबत सेम कलरची पॅन्ट ट्राय करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे टॉप आणि पॅन्ट. आता मी ब्लाऊजला टॉप म्हणजे वरती घालायचं आहे म्हणून त्याला आपण टॉप म्हणतो, ठीक आहे. आता तुम्ही असं समजू नका की ब्लाऊजचं सांगते आणि टॉप का म्हणते. टॉप म्हणजे वरती घालायचं आहे म्हणून मी ब्लाऊजलाच टॉप म्हणते. आता हे ब्लाऊज आणि पॅन्ट सेम रंगाचे असायला पाहिजे, पण याच्यासोबत एकदम कॉन्ट्रास्टिंग दुपट्टा तुम्हाला घ्यायचा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट आहे, कारण कलर कॉम्बिनेशन जे आहे ते अतिशय उठून दिसायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, इथे तुम्ही बघू शकता मी काळ्या रंगाचा टॉप घातलेला आहे, म्हणजे ब्लाऊज घातलेला आहे. आता हा ब्लाऊज आहे की क्रॉप टॉप आहे? क्रॉप टॉप आहे, पण याला मी आता तुम्ही बघू शकताय साडीवरती वेअर केलेला आहे ॲज अ ब्लाऊज म्हणून. आणि हे ब्लाऊजसारखंच आहे एक्झॅक्टली, फक्त याला बटन्स वगैरे काहीसुद्धा नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीचे सुद्धा नवनवीन ब्लाऊज शिवून घेऊ शकताय. काय तेच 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 पुढचं बटन असलेलं. आता हां, त्यालाही खूप कारणं आहेत सायंटिफिक, मला माहिती आहे, त्या सगळ्या गोष्टी मी काय तुमच्यासोबत बोलणार नाही आहे. पण तरीही अशा पद्धतीचं एक ब्लाऊज काळ्या रंगाचं मी इथं घातलेलं आहे आणि काळ्या रंगाचीच पॅन्ट याच्यासोबत पेअर केलेली आहे. पण यातला कॉन्ट्रास्ट, अतिशय कॉन्ट्रास्ट करणारा लाल रंगाचा दुपट्टा ओढणी मी याच्यावरती घेतलेली आहे. तुम्हाला गंमत सांगते, मी बँगलोरमध्ये होते मागच्या वर्षी, म्हणजे 2023ला, आणि आम्हाला जायचं होतं दांडिया खेळायला. एकदम सडन प्लॅन होता आमच्या सगळ्या फ्रेंड्सचा आणि माझ्याकडे घालायला काहीसुद्धा नव्हतं. मुलींना सगळ्यात मोठा प्रश्न पडतो म्हणजे आता घालायचं काय? आपल्या डोक्यात असतं की एक तर आपण नवनवीन छान दिसायला पाहिजे, सगळ्यात जास्त अट्रॅक्टिव्ह दिसायला पाहिजे, आणि या लुकवरती, या ड्रेसवरती आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या सोशल मीडियावरती एकसुद्धा फोटो काढलेला नसावा. माझंही सेम तसंच झालं. आम्ही लेहंगा भाड्याने घ्यायचा असं ठरवलं, पण आम्हाला ऐन मोमेंटला, म्हणजे आम्हाला उद्या जायचं होतं, आज आमचं ठरलं आहे, आणि अशा ऐन मोमेंटला आम्हाला लेहंगा भाड्याने मिळतच नव्हता. आणि मिळाला शेवटी, पण त्याचे जे प्राईस होते म्हणजे 5,000 रुपये की 6,000 रुपये फक्त एका 2-3 तासासाठी त्याचं भाडं होतं. ते परवडण्याच्या डोक्यापलीकडे होतं. आमचं जॉबची इन्कमच तेवढी नव्हती, म्हणजे फुकट पैसे वाया गेल्यासारखं होतं. मग मी विचार केला की काय तर आपण नवीन करू शकतोय काय. मग माझं डोकं असं चाललं. मग मी इथं ब्लॅक कलरच्या ब्लाऊजसोबत ब्लॅक कलरची पॅन्ट आणि त्याच्यासोबत घेतलेला हा कॉन्ट्रास्ट दुपट्टा, आणि नशिबाने माझ्याकडे सिल्वर ज्वेलरी होती. आता सिल्वर घालायची की गोल्डन घालायची ते टोटली कलरवरती, कपड्यांवरती डिपेंड आहे.
आणि त्यावेळी नवरात्री होती, दांडिया खेळायला जायचं होतं, तर गोल्डन ज्वेलरी कोण जास्त घालत नाही नवरात्रीवेळी. सिल्वर ज्वेलरी जास्त उठून दिसते आणि लोक वापरतात, म्हणून मी सिल्वर ज्वेलरी यामध्ये घातली होती. आणि ओव्हरऑल लुक मी खरोखर सांगते, हा फोटो तसा दिसतोय पण रिअलमध्ये याच्यापेक्षाही जास्त भारी दिसत होता आणि खूप युनिक. आणि मी खरोखर सांगते, चार लोक 101% तुम्हाला नोटीस करतात, मुलं तर फ्लॅट होतात, फ्लॅट. त्यामुळे ही आयडिया तुम्हाला 101% कामाला येणार आहे. Okay, that's it for today's video. I hope तुम्हाला हा व्हिडिओ थोडा तरी इंटरेस्टिंग वाटला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर खूप म्हणजे खूप म्हणजे खूप प्रेम करा. Bye bye.